बदलला नाही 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 इतका कसा आहे तर एवढा एवढे मोठे प्रश्न कसा आहे हा काही सिटा वाटपाबाबत पा थोडं बसलोय आम्ही ह्या मुद्द्याचा विषय मुद्दे महत्त्वाचे आहे मी तुम्हाला वारंवार सांगतो का शेतकरी मजूर दिव्यांग कष्टकरी याच्याशिवाय शिवाय आमच्या डोक्यात काहीच नाही ते एकदा फिट झालं मग आम्ही राजकीय विचार करतो संकेत देत नाही आहे आम्ही या या मुद्द्याच आम्ही राजकारण करतोय हे राजकीय मुद्दे झाले पाहिजे हे चर्चेला आले पाहिजे हल्ली येत नाही जाती धर्माचेच मुद्दे काय येतं चर्चेला माझ्या दिव्यांग बांधवाचं काय येत नाही शेतकऱ्याचे मुद्दे काय चर्चेला येत नाही मजुराचे काय येत नाही तो हॉटेलमध्ये काम करणारा कामगार असेल कंपनीत काम करणारा कामगार असेल तो एस टी चालक असणार आमचा होमगार्ड असेल अंगणवाडी सेविका असेल कर्मचारी असेल लहान लहान तरी हे मुद्दे चर्चेला आले पाहिजे ना प्रकल्पग्रस्त आहे शहीद परिवार आता त्यांना पहिले जमीन घडवते ते भेटत नाही तरी हे जे खरेखुरे म मुद्दे आहे त्या संदर्भात चर्चा साहेब पवार साहेब सत्तेमध्ये नाही त्यांच्या येत्या येत्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते विषय झाले